नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. तुळशी विवाहाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आमचं चाललेलं आहे तुळशी विवाह करायची तयारी, म्हणजे सगळं आवरायची तयारी चाललेली आहे. त्यासाठी मी ताटं केलेले आहेत, बघू शकताय. हे सगळं आपलं घेतलेलं आहे, फराळ घेतलेला आहे तुळशीसाठी मस्तपैकी. केला आणखीन फराळ आणि लग्न आहे ना, त्यामुळे लग्नासाठी नको का सगळं. हे बघू शकताय, मी सगळं ठेवलेलं आहे. हळदी कुंकू सगळं, नेल पेंट, मेहंदी, पावडर, टिकल्याचं पॉकेट आणि हे ओटीचं सामान, सगळं मेकअपचं साहित्य म्हणजे ठेवलेलं आहे. असं केलेले आहे ओरिजिनल सगळं, <laughs> विकत काय आणलं नाही, <laughs> सगळं घरातलं ठेवलेलं आहे. बघू शकताय आहे. आता चला घेऊन जाऊया. हे बघू शकता, इथं रांगोळी कशी काढली. अरे सोना. नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, आमची तुळशीच्या लग्नाची तयारी झालेली आहे. इकडे बघू शकताय, मस्तपैकी तुळशी मैया आपली आणि रांगोळी काढलेली आहे छान छान. हे रांगोळी छान इकडे बघू शकताय. हे म्हणजे हे फुलाचं डेकोरेशन केलंय रांगोळीतूनच. हे रांगोळी जी आहे छान वाटते की नाही? आपल्या झेंडूच्या फुलांची माळ असल्यासारखं वाटतंय ना, तसंच इकडे पण केलेलं आहे. हे बघू शकताय इकडं. आणि ही आपली छान रांगोळी इथं. आणि इकडे छानपैकी ताट तयार केलेलं आहे आपले सुवासनीचं. इकडं बघू शकताय, सगळं मेकअपचं साहित्य आहे. हळदी कुंकू, ओटी, नारळ आणि इकडं फराळाचं आहे. इथं अक्षदा ठेवलेले आहेत आपले. आता चला आपण तुळशी मैयाची ओटी भरून घेऊया किंवा पूजा करूया. हे पहिल्या बांगड्या, बांगड्या एखाद्या फांदीत ते लावायच्या. हे इथं हे अडकून घ्यायचं असं मस्तपैकी. हळदी कुंकू लावूया.
कुंडीला पण लावून घेतलं मस्तपैकी. नवरदेवला पण लावून घेऊया, श्रीकृष्णाला पण लावूया. आपल्याला हे ठेवायचं आहे, सगळं ओटीचं सामान आहे. तुम्ही नारळ पण ओटी भरूया. अक्षदा टाकूया आणि नंतर आम्ही ते करणार आहे, मंगलाष्टकी लावणार आहे आणि मस्तपैकी मस्त मंगलाष्टकी लावून पण करणार आहे. पण आपले व्हिडिओला हे आपलं केलं. चला हे बघू शकते, अजून संध्याकाळ व्हायची आहे, अगोदरच आवरून घेतलंय सगळं. कसं वाटतंय? छान वाटतंय ना डेकोरेट? अगरबत्ती लावूया. जय तुळशी मैया की. चला मस्तपैकी अशी पूजा केलेली आहे. आणि हेच नाही, आपली भरपूर आहेत, म्हणजे प्रत्येक कुंडीत आहे. या तुळशी मैयाच्या एका कुंडीचं लग्नाला लावलेलं आहे तुळशी मैयाचं, पण इथं तिच्या बहिणी आहेत ना, इथं आहे एक, ह्या कुंडीत आहे एक, इकडं आहे एक. आणि छान पण फुलं कसं आहे मस्त. आणि तिथेच आपल्या खाली इथं केलेली आहे पूजा, म्हणजे प्रत्येक कुंडीत आहे तुळस.
जय तुळशी. चला, अशापैकी आपलं तुळशीचं लग्न लावून झालेलं आहे. या जेवण करायला.
एक नंबर, एक नंबर. तुळशी विवाह झालेला आहे.
बघू शकताय, झाला आमचं तुळशी विवाह संपन्न झालेला आहे मस्तपैकी.
कोणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये.
कोणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये अशी घर मालकाची कळकळीची विनंती आहे. चला, मस्तपैकी डेकोरेशन पण केलेलं आहे. हे दिवाळीचंच आहे, म्हणजे आजपर्यंत ठेवलं आपलं. आता लग्न झालं तुळशीचं आणि दिवाळी पण संपली. ही छोटी दिवाळी. वाव, काय मस्त दिसतंय, <laughs> बघू शकताय. असं केलेलं आहे मस्तपैकी तुळशी विवाह संपन्न झालेला आहे.